संभाजीनगर मधील नाचनवेल येथे जलजीवन मिशनच्या पाईपलाईनमुळे रस्त्याची दुर्दशा. रस्त्यातून चिखल का चिखलातून रस्ता, वाहनधारकांची होत आहे कसरत. ऐन पावसाळ्यात खोदण्यात आलेल्या जलजीवन मिशनच्या पाईपलाईन चारीमुळे नाचनवेल ते चौफुली रस्त्याची अवस्था अतिशय खराब झाली आहे. छत्रपती संभाजीनगर ते पाचोरा मार्गावर नाचनवेल गावाजवळ रस्त्याच्या दुतर्फा नवीन जलवाहिनी टाकण्याचे काम सध्या सुरू आहे. मातीच्या ढिगांमुळे अरुंद झालेला रस्ता, खड्डे आणि पावसामुळे झालेल्या चिखलातून वाट काढताना वाहन चालकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. भर पावसाळ्यात राज्य महामार्गालगत पाईपलाईन चाऱ्या खोदल्या जात असताना सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र जबाबदारीपासून अनभिज्ञ असल्याचे दिसून येत आहे. जलजीवन मिशनच्या कामाची मुदत, पावसाळ्यात कामामुळे लोकांची गैरसोय होऊ नये याबाबत घ्यावयाची काळजी, ठेकेदार करत असलेल्या कामाचे संनियंत्रण या बाबींकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने सहेतुक दुर्लक्ष करत असल्याची नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. जलजीवन मिशनची पाईपलाईन चारी खोदताना अनेक नागरिकांच्या खाजगी पाईपलाईन फुटल्या आहेत. संबंधित ठेकेदाराने सर्व लिकेज थातूर मातूर करून वेळ मारून नेली आहे, परंतु पाईपलाईनचे लिकेज लोकांना स्वखर्चाने दुरुस्ती करावी लागत असल्यामुळे ग्रामपंचायत व ठेकेदारावर रोष व्यक्त होत आहे. पावसाळ्याच्या तोंडावर काम सुरू असल्याने बसस्थानक परिसर संपूर्णपणे चिखलमय झाला आहे. या ठिकाणी पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमध्ये वाहतुकीची कोंडी होत असताना दिसून येत आहे. महामार्गालगत काम करताना निष्काळजीपणा केल्याबद्दल ग्रामपंचायतीने संबंधित ठेकेदार व अभियंत्यांविरोधात गुन्हा दाखल करायला हवा, अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. संभाजीनगर येथून शिवाजी नवले यांची रिपोर्ट.